हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं दीपालीज कुक स्टुडिओमध्ये. आज मी तुम्हाला नाचणीची पौष्टिक अशी वडी बनवून दाखवणार आहे. nachanichi vadi बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतले ते सर्वात आधी पाहूया. एक वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे, साजूक तूप घेतलेलं आहे अर्धी वाटी, गूळ घेतलेला आहे, काजू बदामचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि खोबरं घेतलेलं आहे. हे सुकं खोबरं आहे. एवढं सर्व आपण साहित्य घेतलेलं आहे. गॅसवरती कढई ठेवली गरम करण्यासाठी. कढई गरम करून घेऊ आणि त्यामध्ये आपण तूप घालूया. कढई आपली गरम झाली, आता आपण तूप घालू. थोडं थोडं करत आपल्याला तूप घालायचं आहे, एकदम नाही घालायचं. जसं पीठ आपल्याला भाजताना लागणार आहे तर तसं वापरायचं आहे. आता यामध्ये आपण जे नाचणीचं पीठ घेतलंय ते घालूया आणि छान आपल्याला नाचणीचं पीठ बारीक गॅसवरती परतवून घ्यायचं आहे आणि जसं लागेल तसं आपल्याला यामध्ये तूप पण ॲड करायचं आहे. तर आता आपण पीठ आपलं छान परतून घेऊ. एकदम मस्त हेल्दी अशा वड्या घरच्या घरी तयार होतात. नाचणी आणि ही हेल्दी आहे, त्यामुळे तुम्ही पण ही रेसिपी घरी बनवून मस्त खाऊ शकता. आता आपण हे छान परतून घेऊया. यामध्ये आता आपण लागेल तसं थोडं थोडं तूप घालूया आणि चांगलं बारीक गॅसवरती आपण हे पीठ आपलं परतून घ्यायचं आहे. जसं बेसन आपण बेसनाचे लाडू बनवताना जसं परततो तशाच प्रमाणे आपण हे नाचणीचं पीठ आपलं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण अजून थोडं तूप घालू. चांगलं मस्त मिक्स करून घेऊया आणि छान अशा आपल्या आपण वड्या बनवणार आहोत. पीठ आपण छान असं परतून घेतलंय बघा, लागेल तसं, आणि त्यामध्ये तूप पण ॲड केलेलं आहे. हे पीठ आपण छान परतून घेऊन छान मिक्स झालेलं आहे, एकजीव करून घेतलेलं आहे. आता जे आपण खोबरं घेतलं होतं ते घालायचं आणि परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. एकदम पौष्टिक आणि मस्त अशा ह्या वड्या तयार होतात. यामध्ये आपण गूळ वापरणार आहोत, साखर नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही साखर सुद्धा घालून मस्त असं बनवू शकता. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. खोबरं सुद्धा पिठामध्ये व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपण ड्रायफ्रूट घालूया. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे कमी जास्त असे ड्रायफ्रूट वापरू शकता. आता हे परत मिक्स करायचं आपल्याला. बघा किती छान आपलं मिश्रण वडी बनवण्यासाठी तयार झालेलं आहे आणि मस्त असं हेल्दी असं हे वडी आपल्या तयार होणार आहेत.
मिश्रण सर्व आपलं व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता हे थोडं थंड करून घेऊ आणि थंड झाल्यावर आपण यामध्ये गूळ घालणार आहोत. आता हे थंड होऊन देऊया. मिश्रण आपलं थंड झालेलं आहे. आता यामध्ये आपण गूळ घालूया. आपल्याला जेवढं गूळ गूळ वापरायचं आहे तेवढं आपण वापरू शकतो. इथे कमी जास्त गोड तुमच्या अंदाजाने तुम्ही घालू शकता यामध्ये. हा आपण एक छोटी वाटी गूळ घेतला होता, तो संपूर्ण वापरणार आहोत. आता हे आपण परत मिक्स करून घ्यायचं चांगलं चांगलं एकजीव करायचं. गूळ त्यामध्ये चांगला मिक्स झाला पाहिजे. असं आता हे मिश्रण आपण तयार करून घेऊ. छान हे मिश्रण आपण गूळ घालून बघा छान मिक्स करून घेतले आणि असं छान मिक्स झाल्यावर असं आपलं मिश्रण हे तयार झालेलं आहे. आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊया. या ताटामध्ये मी अर्ध्या साईडला तूप लावून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आपण सर्व यामध्ये ओतून घ्यायचं. हे मिश्रण आपण काढून घेतले ते या अर्ध्याच भागामध्ये आपल्याला असं पसरवून घ्यायचं आहे. मस्त असं प्रेस करून घेऊया. छान आता आपण व्यवस्थित ताटाला लावून छान सेट करून घेतलं. आता यावरती थोडे काजू बदाम घालू आणि एका ग्लासच्या साहाय्याने असे दाबून घेऊ. आता हे असंच आपण थोड्या वेळ सेट होण्यासाठी ठेवूया आणि नंतर याच्या वड्या कापून घेऊ. मस्त अशा आपल्या नाचणीच्या वड्या बघा यामध्ये मी काढून घेतलेल्या आहे. छान अशा आपल्या ह्या नाचणीच्या हेल्दी वड्या आपल्या तयार झाल्यात. बघू शकता किती मस्त अशी आपल्या ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. एकदम सिंपल व सोपी रेसिपी आहे. नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने ही नाचणीच्या वड्यांची रेसिपी करून बघा. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि माझ्या अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी दीपालीज कुक स्टुडिओला लाईक करा.